वरखेडे बुद्रुक या गावात राज्य विद्युत वितरण कंपनीकडून वीज चोरी विरुद्ध धडक मोहीम राबवण्यात आली. यात गावात तीन जण वीज चोरी करताना आढळून आले, तेव्हा या तिघांना त्यांनी चोरी केलेल्या वीज युनिटनुसार दंड आकारून नोटीस देण्यात आली. मात्र तिघांनी दंड भरला नाही म्हणून तिघांविरुद्ध yawal police ठाण्यात वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरखेडे बुद्रुक तालुका बोदवड येथे बोदवड महावितरण कार्यालयाच्या गुणवत्ता व नियंत्रण कक्षाचे सहाय्यक अभियंता राहुल शिवाजी चौधरीसह पथकाने वरखेडे बुद्रुक गावात वीज चोरी विरुद्ध धडक मोहीम राबवली. यात गावात त्यांना बाळकृष्ण मुकुंदा चौधरी, तुषार सुनील पाटील व अमोल सोपान कदम हे तीन जण वीज चोरी करताना आढळून आले. तेव्हा या तिघांनी चोरी केलेल्या वीज युनिटनुसार त्यांना दंड आकारून नोटीस देण्यात आली. मात्र या तिघांनी वेळेत दंड भरला नाही. तेव्हा दंड भरला नाही म्हणून या तीन जणांविरुद्ध yawal police ठाण्यात वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली police नाईक किशोर परदेशी करीत आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal.